गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. जमावून पोर सारे यमुनेच्या तीरी, खेळामध्ये रंगून जाई सावळा श्रीहरी. जमावून पोर सारे यमुनेच्या तीरी, खेळामध्ये रंगून जाई सावळा श्रीहरी. रानामध्ये धरुनी गाई धारा ओढितो, रानामध्ये धरुनी गाई धारा ओढितो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. देवकीच्या पोटी आला, यशोदेने पाळला, राधिकेच्या प्रेमासाठी रास क्रीडा खेळला, राधिकेच्या प्रेमासाठी रास क्रीडा खेळला. गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढतो, गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढतो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, मारोनिया पिचकारी भिजवितो अंग. वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, मारोनिया पिचकारी भिजवितो अंग. लाडे लाडे राधिकेची खोडी काढतो. लाडे लाडे राधिकेची खोडी काढतो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. वाजवितो बंसी कान्हा होऊनिया दंग. घरोघरी आनंदाने उधळती रंग. रंगामध्ये रंगून कान्हा खोड्या काढितो. रंगामध्ये रंगून कान्हा खोड्या काढितो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. मोठेपणी कृष्णाने कहरच केला. बहिणीसाठी भाऊराया धावूनिया आला. बहिणीसाठी भाऊराया धावूनिया आला. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो. कौरवाचा शकुनी मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो. मथुरेचा कंस मामा बोट मोडतो, हो मामा बोट मोडतो. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. हो राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. नेसुनी शालू हिरवागार, डोहीवर घागर नक्षीदार. नेसुनी शालू हिरवागार, डोहीवर घागर नक्षीदार. घागरीच पाणी सांडे थेंब थेंब थेंब, हो हो थेंब थेंब थेंब. घागरीच पाणी सांडे थेंब थेंब थेंब, हो हो थेंब थेंब थेंब. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. डेऱ्यात भरुनी दही दूध लोणी, केसाला लावली फुलांची वेणी. डेऱ्यात भरुनी दही दूध लोणी, केसाला लावली फुलांची वेणी. दही कस पाझरे थेंब थेंब थेंब, हो हो थेंब थेंब थेंब. दही कस पाझरे थेंब थेंब थेंब, हो हो थेंब थेंब थेंब. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. एका जनार्दनी कृष्ण मुरारी, राधा गवळण झाली बावरी. एका जनार्दनी कृष्ण मुरारी, राधा गवळण झाली बावरी. भक्तिभाव वाहे असा थेंब थेंब थेंब, वाहे थेंब थेंब थेंब. भक्तिभाव वाहे असा थेंब थेंब थेंब, वाहे थेंब थेंब थेंब. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. राधाची पैंजण वाजे छम छम छम, वाजे छम छम छम, वाजे छम छम छम, वाजे छम छम छम. बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला, काय सांगू तुला राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला, काय सांगू तुला. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे तुझ्या गणादान गाई दिल्या मी सोडून. राधे तुझ्या गणादान गाई दिल्या मी सोडून. राधे तुझ्या गणादान गाई गेल्या घरानान. राधे तुझ्या गणादान गाई गेल्या घरानान. डोहीवरच्या माठा मधल लोणी तू खाऊ दे. डोहीवरच्या माठा मधल लोणी तू खाऊ दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला. बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला, काय सांगू तुला. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे बघताच तुला तुझ्यावरी जीव जडला. राधे बघताच तुला तुझ्यावरी जीव जडला. तुझा नि माझा गोकुळात डंका वाजू दे. तुझा नि माझा गोकुळात डंका वाजू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला, काय सांगू तुला. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. एका जनार्दनी राधा नको लागू माझ्या नादा. एका जनार्दनी राधा नको लागू माझ्या नादा.
डोहीवरच्या माठामधलं लोणी तू खाऊ दे. डोहीवरच्या माठामधलं लोणी तू खाऊ दे. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला. बघता बघता राधे तुला कस तरी होतय मला. काय सांगू तुला, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
दही हांडी फोडून केला गोपाळ काला, गोपाळ काला आला मुरलीवाला, गोपाळ काला आला मुरलीवाला, गोपाळ काला आला मुरलीवाला. रिमझिम रिमझिम श्रावणाच्या धारा, रिमझिम रिमझिम श्रावणाच्या धारा, श्रावणाच्या धारा भिजला नंदलाला, श्रावणाच्या धारा भिजला नंदलाला, श्रावणाच्या धारा भिजला नंदलाला. दही हांडी फोडून केला गोपाळ काला, दही हांडी फोडून केला गोपाळ काला, गोपाळ काला आला मुरलीवाला, गोपाळ काला आला मुरलीवाला. पेंद्या सुदामाचा जमला या मेळ, पेंद्या सुदामाचा जमला या मेळ. राधा गवळणीला कळला डाव, राधा गवळणीला कळला डाव, राधा गवळणीला कळला डाव. दही हांडी फोडून केला गोपाळ काला, गोपाळ काला आला मुरलीवाला, गोपाळ काला आला मुरलीवाला. गोवर्धन गिरधारीच्या जाऊ दर्शनाला, गोवर्धन गिरधारीच्या जाऊ दर्शनाला, जाऊ दर्शनाला गोविंद गोपाल बोला, जाऊ दर्शनाला गोविंद गोपाल बोला, जाऊ दर्शनाला गोविंद गोपाल बोला. दही हांडी फोडून केला गोपाळ काला, दही हांडी फोडून केला गोपाळ काला, गोपाळ काला आला मुरलीवाला, गोपाळ काला आला मुरलीवाला, गोपाळ काला आला मुरलीवाला.
गोकुळचा कृष्ण आला दही हंडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला चला गड्या पाहू चला. गोपाळ मेळा पाहून बावरली ही राधा, धुंदीत नाचून गाऊन रंग चढलाया मुकुंदा. श्रीहरी मुरलीवाला दाखवली त्याने लीला, श्रीहरी मुरलीवाला दाखवली त्याने लीला. कृष्णाचा गोपाळ काला चला गड्या पाहू चला. गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला चला गड्या पाहू चला. शिंक्याच मडकी फोडी सवंगड्याची जोडी, झाली रे बघा झाली राधा गवळण वेडी. देवाची देवकला कडली नाही तिला, देवाची देवकला कडली नाही तिला. कृष्णाचा गोपाळ काला चला गड्या पाहू चला. गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला चला गड्या पाहू चला. सुटला या गार गार वारा श्रावणाच्या धारा, गोवर्धन गिरधारी त्यामध्ये भिजला सारा. जाऊया दर्शनाला गोविंद गोपाल बोला, कृष्णाचा गोपाळ काला चला गड्या पाहू चला. गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायाला, कृष्णाचा गोपाळ काला चला गड्या पाहू चला. गोकुळ नगरी सारी दुमदुमली ही भारी, पाहाया देवाला जमल्या नर नारी. उत्तम रंग आला गोकुळ अष्टमीला, उत्तम रंग आला गोकुळ अष्टमीला.
कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. गोकुळचा कृष्ण आला, दहीहंडी फोडायाला. कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला. कृष्णाचा गोपाळ काला, चला गड्या पाहू चला.
देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. ऐका कृष्ण जलमाची सांगते गमात, वसुदेव देवकी होती बंदी शाळेत. ऐका कृष्ण जलमाची सांगते गमात, वसुदेव देवकी होती बंदी शाळेत. कंस मारण्यासाठी अवतार घेतला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. 8 महिन्याचा बाळ सांगे देवकीला, मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला. 8 महिन्याचा बाळ सांगे देवकीला, मला नंदा घरी न्यावे म्हणे गोकुळाला. जाता मार्ग यमुनेसी महापूर आला, जाता मार्ग यमुनेसी महापूर आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळाष्टमीच्या दिवसी रात्री 12ला, वसुदेव श्रीकृष्णासी घेऊन आला. गोकुळाष्टमीच्या दिवसी रात्री 12ला, वसुदेव श्रीकृष्णासी घेऊन आला. नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला. नंद यशोदेचे भाग्य आले उदयाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळबाई नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. बालपणी केल्या लीला, मारिले असुर. गोकुळवासियांना सुख दिले भरपूर. बालपणी केल्या लीला, मारिले असुर. गोकुळवासियांना सुख दिले भरपूर. एका जनार्दनी श्री हरियाला, एका जनार्दनी श्री हरियाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. देवकीचा बाळबाई नंदा घरी आला. देवकीचा बाळबाई नंदा घरी आला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला. गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला.